तुम्ही एक वेळ माझी जयंती साजरी केली नाही तर चालेल, पण माझ्या राजर्षी शाहू महाराजांची जयंती दिवाळी सणाप्रमाणे साजरी करा. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. धुळे प्रतिनिधी. भवतु सब्बमंगलम सप्रेम जय भीम. लुंबिनी वन बौद्धिशी संस्था धुळे, रजिस्टर नंबर महाराष्ट्र एकशे अठ्ठ्याऐंशी, दिनांक पंधरा अकरा दोन हजार बावीस आयोजित थोर तत्वज्ञानी, समाज सुधारक, महिला उद्धारक, आरक्षणाचे जनक लोकराजा राजर्षी छत्रपती शाहूजी महाराज यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्ताने जाहीर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. लुंबिनी वन बौद्धशी संस्था धुळे आयोजित बहुजन उद्धारक लोकराजा राजे छत्रपती शाहूजी महाराज यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्ताने विविध कार्यक्रमाचं आयोजन लुंबिनी बुद्ध विहार साक्री धुळे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमास प्रमुख वक्ते म्हणून माननीय डॉक्टर अभिनय दरवडे, बालरोग तज्ज्ञ धुळे, सिद्धार्थ सार्वजनिक वाचनाचे उद्घाटन माननीय जगदीश पाटील, जिल्हा ग्रंथालय अधिकारी धुळे, माननीय डॉक्टर गौतम शिलवंत, सुप्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट भैयासाहेब विलासजी झालटे, ज्येष्ठ विधितज्ञ, प्रमुख अतिथी माननीय doctor Deepak Shejwal, M D pathology, माननीय डॉक्टर अनिल पाटील, आयुर्वेदाचार्य, माननीय डॉक्टर सुषमा थोरात, स्त्रीरोग तज्ज्ञ धुळे, सहकार्य engineer Avinash Thorat, Vipul construction builder Dhule, engineer Pramod Wagh, infrastructure design Dhule, Lumbini one बहुउद्देशीय संस्था धुळे अध्यक्ष अशोक वाघोदे, सचिव राजेंद्र थोरात, कोषाध्यक्ष बीबी साळवे, प्राध्यापक ईश्वर खैरनार, अरुण मैराळे, सिद्धार्थ जाधव, अनिल नवगिरे. सिद्धार्थ सार्वजनिक वाचनालयासाठी दान इंजिनियर प्रमोद वाघ पन्नास खुर्च्या, डॉक्टर सुरेश बुळा यांनी टेबल दान दिले. यावेळी कार्यक्रमात सूत्रसंचालन राजेंद्र थोरात यांनी केले तर आभार बीबी साळवे यांनी मानले. यावेळी विशेष सहकार्य संघशक्ती एक राष्ट्रशक्ती अभियान धुळे, लुंबिनी बुद्ध विहार साक्री रोड धुळे, नालंदा बुद्ध विहार नरडाणा, तक्षशिला बुद्ध विहार मोगलाई धुळे, श्रावस्ती बुद्ध विहार साक्री रोड धुळे, भारतीय बौद्ध महासभा धुळे, त्रिरत्न बौद्ध महासंघ धुळे, बुद्धविहार समन्वय समिती धुळे, ओम शांती बहुउद्देशीय संस्था धुळे, संगमा चौक युवक म मंडळ धुळे, यश सिद्धी माजी सैनिक संघटना धुळे, सम्राट अशोक ज्येष्ठ नागरिक संघ धुळे, गुंजन महिला फाउंडेशन धुळे, श्रावस्ती महिला सेवाभावी संस्था धुळे, बामसेफ संघटना धुळे, संविधान संरक्षण समिती जिल्हा धुळे, Karuna social blood donor group Dhule, Chakravarti Samrat Ashok Seva Sangh Dhule, अंधश्रद्धा निर्मूलन समिती धुळे, लक्ष्मीनारायण युवक मंडळ व ज्येष्ठ नागरिक संघ धुळे यांनी दिले आहे. कार्यक्रमास परिसरातील बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे दुःखद आहे हेच आम्हाला कळत नाही. जातीयंताची लढाई लढणाऱ्या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये जात इतकी सोप्या पद्धतीने वाचता येऊ शकते आणि जर ती नाहीच वाचता आली तर शेजारी बसलेला माणूस नेमका कोणत्या जातीचा याच्यासाठी आडनावामधून जात गुंगली जाते.
हे सगळं सुरू झालं की नाही या महाराष्ट्रामध्ये? आणि जेव्हा हे सगळं सुरू होतं त्यावेळेला महापुरुष हे वैश्विक होते, ते सर्वांसाठी झटले होते, ते सर्वांचे होते, याचं आम्हाला कुठेतरी स्मरण राहिलेलं नाही. अशा स्वरूपाचं चित्र हे समाजामध्ये आता सगळीकडे दिसतंय. वर्गण्यांच्या पावत्यांवर आम्ही महापुरुषांना वाटून घेतलं आणि तिथे खऱ्या अर्थानं आमचा पराभव सुरू झाला. हा पराभव ज्या वेळेला झाला त्यावेळेला वैचारिक दिवाळखोरीमध्ये निघालेल्या समाजामध्ये सध्याचं चित्र काय आहे हा प्रश्न एकदा स्वतःला विचारून बघा. तुम्हाला हे लक्षात
लक्षात येईल की या प्रश्नाच्या गाभ्यामध्ये ज्या वेळेला आम्ही पोचतो त्यावेळेला असं दिसून येतं.
दिसतं. काय दिसून येतं की जात नावाचं भांडवल आणि जात नावाची शिक्षा या दोघांच्या मध्ये समाज अडकून पडलेला आहे. आणि हा ज्यावेळेला अशा पद्धतीने अडकून पडतो त्यावेळेला राजकारण्यांनी या जातीचं भांडवल करून त्या जातीला मोठं करायला घेतलं आणि आम्हा सर्वसामान्य तळागाळातल्या लोकांच्या पायामध्ये जात नावाची बेडी ही शिक्षा म्हणून अडकवली. याच्या पलीकडे समाज जात नाही आणि म्हणून हे खूप मोलाचं ठरतं की अशा प्रकारची जयंती ही साजरी होते. अशा प्रकारच्या विचारांवर कुठेतरी प्रकाश झोत टाकण्यासाठी कोणीतरी प्रयत्न करताना दिसतं, म्हणून आयोजकांचे पुन्हा पुन्हा आभार मानावेसे वाटतात. तुम्ही आता इथे